नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता युट्यूब चॅनल Divyang Dhyas आणि Vikas. आपल्याला सर्वांना कल्पनाच आहे की आपला जो नंदनवन प्रकल्प जो माझ्या राहत्या घरी म्हणजे अर्थातच आपल्या शिवनेरीच्याच पायथ्याशी असलेलं आमचं येणेरे गाव, आणि तुम्ही पाहताय हे छान माझं घर आणि या घरामध्येच मी या सर्व दिव्यांग बांधवांसोबत राहतो. आणि आज काल रक्षाबंधन झालं. खरं तर रक्षाबंधनाच्या अगोदर आम्ही या मुलांकडनं राख्या बनवून घेतल्या आणि त्या राख्यांचा तुम्ही लोकांनी चांगला आम्हाला सपोर्टही केला. बरीच राखी आमची विक्री झाली. आणि तुम्ही पाहताय की ही सगळी दिव्यांग म्हणजेच बौद्धिक अक्षम मुलं आहेत आणि ही मुलं इथे राहतात, सगळी अठरा वर्षाच्या पुढची आहेत. आणि बऱ्याचदा लोक मला बोलतात की या मुलांची शिक्षण पद्धती कशी असते किंवा या मुलांना तुम्ही नक्की काय शिकवता. तर तुम्ही पाहताय हे छानसं चित्र मी स्वतः काढलेलं आहे आणि त्याला हे जे बॉर्डरचं काम आहे हे बॉर्डरचं काम मी करून घेतलं होतं. आणि हे इथे पाहताय तुम्ही ही जी मुलं बसलेली आहेत त्यांना मी आतमध्ये हे सगळं भरायला दिलं होतं, रंग भरायला. खरं तर स्वतंत्रपणे ही मुलं काम करू शक शकत नाही, त्यामुळं त्यांना थोडासा आपल्याला सपोर्ट द्यावा लागतो. आणि त्यांनी हे छानसं चित्र काढलेलं आहे, त्याच्यामध्ये मी आता फिनिशिंग करतोय. तर तुम्ही नक्की हे चित्र पाहून सांगा की खरंच आम्हाला जमलंय का, आणि तुम्हाला जो प्रश्न पडतो की या मुलांना आम्ही नक्की काय शिकवतो, तर ह्यातूनच तुम्ही पाहताय. प्रमोद, हा कुठला रंग आहे रे?
लाल,
लाल, व्हेरी गुड. आणि इकडे कुठे लाल कलर? इकडे, व्हेरी गुड. आणि हा कोणता आहे?
पिवळा.
पिवळा. तू नको बोलतो, हा कोणता आहे?
पिवळा.
पिवळा. आणि आता मला सांग बरं, इथं कोणी पिवळा टी शर्ट घातलाय?
तूच घातलेला आहे, तूच.
तुला शांत राहा. हा, तुझ्याकडे बघ स्वतःकडे.
तूच घातलाय, तूच तूच घातला आहे.
हा कोणता रंग आहे? पिवळा. आणि आता मला तू सांगायचं, ह्याच्यामध्ये कोणता रंग नाहीये जो याने घातला? हा कोणता रंग आहे?
निळसर आहे थोडासा, ब्लॅक नाही, निळ आहे.
हा निळा. आणि आता प्रमोद तू सांग, हा सुमित तू सांग, हा कोणता रंग आहे? प्रमोद तू सांग. मयूरने कोणत्या रंगाचा? मयूर तू सांग, कोणत्या कोणत्या रंगाचं शर्ट घातले तू?
लाल.
नाही, नाही, त्याच्याकडे बघून सांगा.
निळा. निळा. गवताचा कलर कसा आहे?
हा, गवती कलर म्हणजे हिरवा रंग.
हिरवा. गवती कलर.
हा, मग तर मित्र अशा पद्धतीने ही आमची मुलं जी आहेत, तर हेच या मुलांचं खरं तर शिक्षण आहे. बऱ्याचदा लोक विचारतात की तुम्ही मुलांना काय शिकवता, तर हेच आपण जे कृतीयुक्त शिक्षण आहे ते आपण इथे शिकवण्याचा प्रयत्न करतो. तर आमची शिक्षण पद्धती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. आणि आमचं हे छानसं चित्र आवडलं असेल तर नक्की आमच्या या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, ज्यामुळे ह्या आपल्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, आपल्या नंदनवनातील जे विविध उपक्रम आहेत ते लोकांपर्यंत पोहोचतील आणि आपल्याला तुमच्याकडनं पण मला अं, मार्गदर्शन अपेक्षित आहे. चला तर मित्र हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.